सन्माननीय पालक हो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षणाची वारी या राज्यस्तरीय शैक्षणिक उपक्रमात निवड होऊन राज्यभरात विविध उपक्रमांकरिता नावलौकिक यश प्राप्त करणारी ISO नामांकित शासकीय निवासी शाळा, अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण तसेच गुणवत्तापूर्ण विकास हाच आमचा ध्यास. तेव्हा आपल्या पाल्यांचा प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश विनामूल्य. या शाळेची वैशिष्ट्ये ह्याप्रमाणे आहेत: दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण, प्रशस्त इमारत आणि सर्व भौतिक सुविधा, आनंददायी ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापन, गणित विज्ञान विषयाचा शिक्षण महोत्सव, निसर्गरम्य वातावरण, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वृंद, वाचन संस्कार करणारी वाचनालय, सर्वांगीण विकासावर वैयक्तिक लक्ष, स्वतंत्र सुसज्ज ग्रंथालय आणि प्रयोगशाळा, विविध स्पर्धा परीक्षेची उत्तम तयारी, भव्य सुसज्ज क्रीडांगण, शुद्ध पेयजल, अद्ययावत संगणक कक्ष, रात्र अभ्यासिका कक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वच्छ सुंदर इमारत आणि परिसर, स्वतंत्र विज्ञान आणि गणिती कक्ष, जिओ सायन्स क्लबची स्थापना, ऑनलाईन अभ्यासाकरिता वायफाय कनेक्टिव्हिटी, मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि शालेय सामग्री, मोफत उत्तम भोजन आणि सुसज्ज निवासाची सोय, प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष, स्तरानुरूप शिक्षण प्रणाली, सतत 24 तास सुरक्षा रक्षक सुविधा. प्रिय पालक हो, अशा अनेक सोयी सुविधांनी परिपूर्ण महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग संचलित अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा, चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी दिनांक 1 एप्रिल 2024 पासून प्रवेश विनामूल्य सुरू झालेला आहे. तेव्हा आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि प्रवेशाकरिता संपर्क त्वरित साधा. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरिता या सुवर्ण संधीचा लाभ अवश्य घ्या. शिक्षण आहे तर पुढे हे विश्व आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!